मधुने लाडू खाल्ला असेल हे वाक्य कोणत्या काळातलं आहे? उत्तर, पूर्ण भविष्यकाळ. खालीलपैकी द्वंद्व समासाचे योग्य उदाहरण कोणतं? उत्तर, अहिनकुल. मधुराने सुरेल गाणी म्हणून श्रोत्यांची मने जिंकली. इथे विशेषण कोणतं? उत्तर, सुरेल. ढग या शब्दाचा समानार्थी शब्द काय? उत्तर, जलद. खालीलपैकी अनेक वचन असलेला शब्द कोणता? उत्तर, गोळे. कोणत्या शब्दाला सु हा उपसर्ग लावता येत नाही? उत्तर, हास्य. पुरणपोळी या शब्दातला समास कोणता? उत्तर, मध्यम पदलोपी समास. पोलिसांनी चोराला पकडले या वाक्याचा प्रयोग कोणता? उत्तर, भावे. चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो? उत्तर, विषाणूमुळे. भारताच्या घटना समितीचं पहिलं अधिवेशन कुठे भरलं होतं? उत्तर, दिल्लीमध्ये. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग. खालीलपैकी कोण भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नव्हते? उत्तर, मनमोहन सिंग. संपूर्ण भारतीय बनावटीची पहिली अणुभट्टी कोणती? उत्तर, यापैकी नाही. गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? उत्तर, लुंबिनी. गौतम बुद्धांनी सॉरी चंद्रगुप्ताने गंगाखोरे जिंकल्यानंतर कोणतं साम्राज्य उभारलं? उत्तर, मौर्य साम्राज्य. पृथ्वीवरील सर्व ऊर्जा शेवटी कुठून येते? उत्तर, सूर्य. जगातील सर्वात उष्ण समुद्र कोणता? उत्तर, लाल समुद्र. पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? उत्तर, विकास अधिकारी. राष्ट्रपतींना पदग्रहण शपथ कोण देतो? उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? उत्तर, सतार, अहमद अली. इंटरपोलचं मुख्यालय कुठे आहे? उत्तर, लिओन, पॅरिस. ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण? उत्तर, ग्रामसेवक. भारताचा झिरो माईल मध्यबिंदू कुठे आहे? उत्तर, नागपूर. भारतातील महामार्गावरील सर्वात मोठा बोगदा कोणता? उत्तर, चेलानी नसरी. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण? उत्तर, अजित कुमार डोवल. राज्यातला पहिला डिजिटल जिल्हा कोणता? उत्तर, नागपूर. भारताने एकाच वेळी एकशे चार उपग्रह प्रक्षेपित करून कोणत्या देशाचा विक्रम मोडला? उत्तर, रशिया. यापैकी कोणता तालुका नाही? उत्तर, दोंडाईचा. मराठवाड्यातील प्रमुख नगदी पीक कोणते? उत्तर, कापूस. बीड जिल्ह्यातील सीताफळ संशोधन केंद्र कुठे आहे? उत्तर, अंबाजोगाई.